राम राम. धारयति इति धर्मः असं शास्त्रानं धर्माची व्याख्या केलेली आहे. शास्त्रानं धर्माची बरीच व्याख्या केलेली आहे. त्यापैकी एक धारयति इति धर्मः म्हणजे मनुष्याने आपल्या स्वभावानुसार, प्रकृतीनुसार, ज्ञानानुसार जे धारण केलेलं आहे त्याला धर्म म्हणतात. जे आपलं कर्तव्य आहे, आपलं सामाजिक कर्तव्य, कौटुंबिक कर्तव्य, त्या कर्तव्यालाच धर्म म्हटलेला आहे. प्रत्येकाचा धर्म वेगवेगळा. पुत्राचा धर्म काय? आईवडिलाची सेवा करणे. कुटुंब प्रमुखाचा धर्म काय? की कुटुंबाचं पालनपोषण करणे, संरक्षण करणे. राजाचा धर्म काय? की आपल्या प्रजेचं पालनपोषण करणे आणि देशाचं संरक्षण करणे, हा राजाचा धर्म झाला. आता आपले सैनिक बॉर्डरवरती आपल्या सीमेचं संरक्षण करतात, तर आपल्या देशाचं संरक्षण करणे, सीमेचं संरक्षण करणे हा सैनिकाचा धर्म झाला. तसंच एक शिक्षक आहे. शिक्षकाचा धर्म काय? की मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देणे, नवीन पिढी चांगल्या प्रकारे घडवणे, हा शिक्षकाचा धर्म झाला. शेतकऱ्याचा धर्म काय? शेती उत्तम प्रकारे करणे हा शेतकऱ्याचा धर्म. शिक्षकाचा धर्म, शेतकऱ्याचा धर्म. डॉक्टरचा धर्म काय? की रुग्णाचे सेवा करणे, रुग्णाचा आजार बरा करणे हा डॉक्टरचा धर्म आहे. असा वेगवेगळ्या प्रकारे आपण जे काही कार्य करतो, आपण जे काही स्वीकारलेलं आहे, कर्तव्य म्हणून जे स्वीकारलेलं आहे ते इमाने इतबारे करणे, धर्माप्रमाणे करणे, न्यायाने करणे यालाच धर्म म्हणतात. आणि हे करत असताना जे काही कष्ट पडतात ते सहन करणे आणि ते कर्तव्य उत्तम प्रकारे पार पार करणे याला धर्म म्हणतात. तर धर्माच्या बऱ्याच व्याख्या शास्त्राने सांगितलेल्या आहेत. मी हे थोडक्यात सांगितलेलं आहे. मी नेहमी म्हणतो की पुत्राचा धर्म आहे आईवडिलाची सेवा करणे. तशाच प्रकारे समाजसुधारक जे आहेत त्यांचा धर्म काय? की समाजामध्ये सुधारणा करणे. तर धारयति इति धर्मा असं ही धर्माची व्याख्या आहे.